AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून तालुक्यात नरभक्षक बिबट्याचे प्रमाण वाढल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. काल जुन्नर तालुक्यातील कुमशेत ठाकरवाडी येथील सिद्धार्थ प्रवीण केदारी वय 6 वर्ष हा रात्री 8 वाजता आपल्या घराच्या पडवीमध्ये अभ्यास करत असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला व त्याला घरातून बिबट्याने 300 मीटर ऊसाच्या शेतात फरफटत नेले. घरच्यांनी आरडाओरडा केला, मात्र या हल्ल्यात सिद्धार्थचा जागीच मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्यासह वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती ग्रामस्थांकडून घेतली. जुन्नर तालुक्यात नरभक्षक बिबट्याचे प्रमाण वाढत चालले असून स्थानिक आमदार व खासदारांनी या बिबट्याच्या हल्ल्यावर व काल रात्री घडलेल्या प्रकारावर गांभीर्याने विचार करावा अशी मागणी संपूर्ण तालुक्यातून शेतकरी व नागरिकांमधून होत आहे. AVP news प्रतिनिधी मंगेश पाटे, कुमशेत.
मी बल्लाळवाडीचा आहे. आमच्या शिवपाशीच म्हणजे एक 10 मिनिटाच्या अंतरावर एक ठाकर वस्तीमध्ये कुमशेत फाटा आहे, तिथं ठाकर वस्तीमध्ये 6-6:30ला मुलगा, एक पहिलीचा मुलगा आहे आणि अंगणवाडीत तिची बहीण आहे, हे दोघं वट्यावर अभ्यास करत होते.
बरोबर.
आणि आईला सांगितलं का बा मला भूक लागली. आई स्वयंपाकाला आतमध्ये गेली. 6:30 ते 7चा टाइम होता. घरावर वटा आणि वट्याच्या पुढे एक शेड आहे, त्या शेडमध्ये शेळ्या बांधलेल्या होत्या आणि मुलगा त्या वट्यावर बसलेला होता आणि आतमध्ये आई स्वयंपाक करत होता. त्याचा पेन सुद्धा 50 फुटावर, त्या ज्या हातातला पेन होता ना, त्या मुलांनी त्याचा जीव गेला तर तो सोडला नव्हता, तो 50 फुटावर सापडलेला आहे. तर त्या बिबट्या आला, त्या शेळ्यावर अटॅक न करता तो नरभक्षक बिबट्या आहे, त्यांनी त्या मुलाला पकडलं आणि कमीत कमी 150 ते 200 फूट फरफटत नेले. त्याचं जेव्हा आम्ही त्या समजलं आम्हाला, आम्ही आल्यानंतर ते जे बॉडी पाहिल्यानंतर साहेब, त्याची मांडी आहे ना, मांडी गुडघ्यापासून तर कमरेपर्यंत पूर्ण फाटलेली आहे. गळ्यावर असे धाग, ते नख्याचे खूण आहेत. असा हा प्रसंग झालेला आहे. एक 7-7:30च्या दरम्यान झाला. तो पहिलीला असणारा मुलगा गतप्राण झाला साहेब त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. एक्केदारी डॉक्टर होते, काही ग्रामस्थ होते, काही आजूबाजूचे आमच्यासारखे ग्रामस्थ होते. आम्ही असं ठरवलेलं आता का जोपर्यंत तो बिबट्या आता कुणाचा आहे, वन खात्याचा बिबट्या आहे, त्या वन खात्यावर जर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही ते शव त्यांच्या ताब्यात देणार नाही. प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीमध्ये बिबट्या आणण्यासाठी यांनी काहीच केलं नाही. एक 8 महिन्यापूर्वी साहेब मी स्वतः आंदोलन केलं होतं बिबट्या विरोधात, का बिबट्या हा तालुक्यासाठी घातक आहे. एक दिवस असा येणार आहे का बिबट्या तालुक्यात राहणार आहे आणि आम्हाला तालुक्याच्या बाहेर जावं लागणार आहे.
बरोबर.
तेव्हा सातपुते साहेबांनी मला सांगितलं होतं 2 महिन्यामध्ये आम्ही प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणीमध्ये आणू, नसबंदीचा प्रस्ताव पाठवू आणि 2 महिन्यामध्ये तालुक्यामध्ये बिबट्या परत कुठलाच हल्ला करणार नाही असा शब्द दिला होता. नाही, मुलगा तर गेलाय.
बरोबर.
आई 3 तास झाले साहेब जीवाच्या आत आकंताळानी बाळा बाळा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.